मुंबईची बाई तुझ्या बेफिकर ग वाता बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
चला गाईस, मी आता चालले प्रियाच्या घरी. प्रियाच्या घरी ना देवींचा कार्यक्रम आहे. मग तिथे मी चालले आता. न दुपारी मी काहीच शूट करायला भेटला नाही गाईस मला. दुपारी शॉपवर असलं ना, मला मोबाईल पकडताच येत नाही, कारण की लई गडबड असतं ना, त्याच्यामुळे दुसरं कोणी माझ्याजवळ नसतं पण मोबाईल पकडायला. मग मी तिकडून आलो, जेवलो ना तशीच झोपलो गाईस मी. ना बाईचा फोन आला, आईचा फोन आला, तुला यायचं नाही का? मग आता मी चाललो, 4:30 वाजलं गाईस. मग सगळा कार्यक्रम होतला तेव्हा मी चाललो. चला मग तुम्हाला तिथं जाऊनच भेटतो मग. चला, ओके, चला बाबू. चला गाईस, मी आलो आता प्रियाच्या घरी. बघू शकता आमचा शेट इकडे रांदाला बी लागले. हे बघ, खडा मसाला तोड रहा है. का र भुत्या, काय चालली तुझा? मदत करू ग? हा.
मला नको मदत करू माझं.
कला नको करू, मग जा तिकडं, नाही करीत जा. गाईस, बघू शकता देवींचा ओट्यांचा कार्यक्रम. आणि भक्तीबाई मला काही वलकीच नाही.
ना ओळखलं?
तुम्ही नाही वळखत मला.
का?
ओळखली?
मग ओळखली ना मग. मी एकदा बघले माणूस चेहरा थोडासा बी मी हा, असं थोडं
मग
ओळखली की तिला.
कसं बघते बाई ना, मला वाटलं तुम्हाला मी ओळखलं.
नाही नाही, मी ओळखली तुला.
अहो, थांबा जरा भाऊ. त्या भाऊला लय घाई ना.
गाईस, कार्यक्रम चालू झालाय.
नाही घेता भाऊ.
चालू नाही केला प्रिया? प्रिया, चालू नाही केला? तू नाही चालू केला? मी कारतो, चल तुझा. गाईस, प्रियाच्या अंगामध्ये येणार देवी आता मी शूट करणार आहे. हो.
मी शूट करायला थांब.
<laughs> तू करा. नाही नाही. कशीच बरी आहेस ना?
काय करतो?
पाच पावलं.
ही पाच पावलं.
हा, काय करायचं? पलीकडून चल, पाणी येतं इथून ये.
ही पद्धत आहे देवीची, बघू शकता.
मामा ए गप नाही यार.
तुझ्या अंगाने आणायचं, तुझ्या अंगाने आणायचं. गाईस लोकांना बघायचं प्रिया कशी करते ती. कशी करशील, कशी करशील सांग ना. काही शपथ बस, हिच्या अंगात पण येतं, पण ही दाखवीत नाही कोणाला. आज हिचा मी शूट करता धरा पारल्या.
सामान तू क्या रे?
गाई दिसतं तुम्हाला? गायत्री, गायत्री दिसतं मला? दिसत नाही रे गायत्री. हा नान मला. गाईस बघा, पिझ्झा पिझ्झा घे, दे ना मला. बाबा बघला, मावशीला नाही ना. कट्टी कट्टी कट्टी.
उभी उभी.
अरे कुठे चालू केले? चालू केले. गाईस बघू शकता भंडारा किती मोठा लावले. आता सगळं आम्ही पंढरपूरला आलो.
अरे आपण अभी अभी सच का सच झुमेंगा तू, नाचेंगा मैं.
सच का सच झुमेगा मैं. गाईस बघू शकता.
झूठ का झूठ. आमची मावशी आलेली आहे, कोलिनबाई.
अरे गाईस रेलगाडी. आता यांच्या मागं मी मी पण आहे तुझ्या मागं का? चला.
बोल भवानी माता की जय. बोल सरीचा उदे. बोल महाराष्ट्र काळीचं चांग. बोला सौंदर्य लंबाचा उदे. अगं पहिलं गण गाईला गौरी नंदना.
कुठून आले? हा? का आले? हा?
अरे कर मला, कोण आहे, कोण
बोल लवकर आई, चल. काय असेल तर सांग. बोल लवकर, चल.
येत आहे की म्हणा.
बोल आई, पटकन चल.
नवीन आता आत्ताच आलोय मी.
बोल आई, चल लवकर.
तिचा वारा सारखा सारखा या.
बोल लवकर. बोल आई, बोल.
सांगा.
कुठून आले? हा?
तुळजापूरची आई.
आई राधा उदे, चांदीचा उदे, बोल भवानी माता की जय. कोयड सरीचा उदे. अजून कुठं? पाच जणीला उठून. हा, किती आनंद झाला वारा आलं ते. मी मगाशी बोललो होतो, फक्त अंगातलं काळं काढायला. वारं येतं, होईल.
ती मला तुळजापूरलाच बोलली, माझा अंग जर झाले.
अरे मी पण मगाशी बोललो, तुला राग आला असता, मी बोललो असतो तर.
हा?
तुला ते काहीतरी
ती मला तुळजापूरला बोलली, माझा पाय जर झाले.
आई राधा, बस खाली, खाली बस, चला. उमऱ्यात उभं राहणार बरं का?
मी नंतर नाही.
ये बाई वारा
येणार येणार आणि वारा सगळ्या लागतो ना सगळा
हा हा
करणार नाही सगळा.
सोडून घे ना.
शांत.
गोमूत्र दे.
तर आहे का बाई?
गोमूत्र आहे का? गोमूत्राची बॉटल नाही आणली तुम्ही?
नाही ना.
कधी पण आज गोमूत्र आणायचं आहे असं.
अरे काय काय
हा ना, गोमूत्र
आता का
काढायला ते वारं किती आला असतं मला.
ती कोणा तिथे तुळजापूरला गेली ना काळूबाईच्या मंदिरात, तेव्हा ती मला बोलली माझा पाय जड होता.
हा. 4-5 जाऊन तरी शॅम्पू नेऊन दे वर बघा त्याला सांग.
त्या शहाणपण कवाच नाही येणार. त्या नाव सांगणार आहे. तो मला सांगायला
<laughs> का झाला आता? आता का झाला?
हो.
का झाला?
हे मला
गाईस लोकांना माहित पडला.
झोपत आहे.
मम्मी मम्मी मोबाईल घे, मोबाईल घे. मयुराचे आयटम, मयुराचे आयटम.
आता तो बघायला येईल बघ त्याला.
माझ्या छातीत दुखतंय.
आता तुझी बारी.
ना पहिल्यांदा आई शपथ हात लावून बघ, माझ्या हातीला वेगळं होतं.
आता तुझी बारी.
नाही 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 नाही.
ऐ. आता नाचा, आता नाचा.
गळ्यामध्ये माळ लोबती
आता तुझी बारी.
काला घातले माझ्यावर नाही येणार. काला घातले माझ्यावर काला येईल.
बाण खेळती ग येडू बाण खेळती, बाण खेळती ग येडू बाण खेळती.
ए बस, ए बस, तुझी बारी.
होय पातळाचा मानवी अंबा माझी बाण खेळती.
ए काढ आता.
बळच काढू नका, नाही काढायचं त्यांना.
तुला खेळायचं वाटतं.
त्यांना पाहिजे, पाहिजे त्यांना. अजून अजून खेळणार ते.
कोणचं आहे नाव सांगितल्याशिवाय
नाव सांगणार नाही लगेच.
अंबिका झाली.
नाव सांगितलं ना तिने?
नाही.
सांगितलं सांगितलं, हे सांगितलं अंबिका.
नाही नाही नाही.
ती अंबिका आहे, सप्तशृंगी राहिली.
अंबिका.
हा.
काय उचल ना.
नाव.
तू काय करतो? खंडोबाचा भंडारा उचल ना. काय करतो?
सदानंदाचा. आई करा हरकी तुम्ही, कोण आहे कोण नाही बोला, करा हरकी, बोल पटकन.
त्यांची बारकी बहीण त्या गोळीला दिले ना, लक्षच लागले त्याला. आम्ही ना बोलू शकत, ती त्यांची इच्छा आहे.
तुझ्या तुझं सांगतोय.
तुमचं तुमचं.
ए देवा, ए काली माता, चल शांत हो, चल चल आई, शांत हो. शांत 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 हो, चल आई, शांत.
हरके करा, मान घ्या, शांत करा. अगे साती जणींचा हा मेळा निघाला आंघोळीला न साती जणींचा.
करा का हरकी करा.
चला आई माऊले
नाव नाव नाव.
थांब, लावू नको, लावू नको, लावू नको.
नाव सांगा, चला
नाव सांग.
नाव.
पटापट सांगा लवकर.
करा हरकी.
कुठून आल्या विचार.
नाही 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 नाही, आधी नाव सांगू दे.
चला लवकर सांगा.
सांगणारच नाही. इकडे बोलतो नावच सांगणार नाही बोलते.
सांगतील सांगतील
माणूस का बोलतो मी नाव सांगणार.
आई कसं पाय पडू?
सांगल. सांगा चल पटकन.
बोल पटकन.
बोल पटकन आई, बोल पटकन, चल तू चल पटकन.
तुला कसं माहिती?
नाव सांग, नाव सांग लवकर बोल. बोल आई, बोल पटकन.
नाव का हो सांगा नुसते येताना बोला ना जरा.
निस्ता नाव कुठल्या?
आंबाबाईचं सौंदत्ती यल्लम्माचा.
सौंदर्याच्या आईचा उदय.
बोला ना सगळ्यांनी.
मला डोंगराला ने एक काळू ये झाले म्हातारी मला डोंगराला ने. काळूबाईला जाईन मांढरगावला जाईन चोरी पात्र घेईन. लावल्या कापराच्या जोटी ग माझे माय, कापराच्या जोटी काय लावली उदबत्ती ग माझे माय, माझी काय लावली उदबत्ती ग माझे माय,
कुठं?
बांधलवी ग माझे माय, बांधलवी बावळ बांधलवी रावळ बांधलवी ग माझे माय, रावळ बांधलवी ग माझे माय. माझे काय सोन्याचा देवाला ग माझे माय, सोन्याचा देवाला काय सोन्याचा देवाला ग माझे, काय सोन्याचा
नाही, पाणी द्यायचा. पाणी द्याव नका कोणी, पाणी वारे वालून द्यायचं म्हणजे कसं ते.
गाईस, खूप छान वाटलं. एक एक एकाच्या मागं सगळ्यांच्या अंगावर आलं देव. खूप चांगलं वाटलं. किती जणांच्या अंगावर आलं ना ग? कसं वाटलं? एक नंबर वाटला गाईस.
मस्त.
आणि गाणी वाजवणार पण एक नंबर होता. अय्यो, ढोलकी वाजव मस्त मस्त ना, धराधर अंगावर येतं, धराधर. खूप चांगला वाटला, मस्त छान कार्यक्रम ना. तुम्हाला असं वाटलं?
त्यांना काय माझा काहीच ना.
ए हळदी कुंकू लावायला घे ना.
ए बाय, माझं काय ना, आमची गाडी असती मग मी किती वाजता गेलास तू? ते भाऊ ना काय आहे ना.
पाय बिया पड त्यांच्या.
जेव.
आता पाच जणी बसले.
हळदी कुंकू लावतो पहिला.
नाही, हमको मालूम नहीं है.
इथं बस. एक एक ताटे सारी नारळ ठेवून 50 50.
अरे मी पण आमना समज तुला ना दिवशी आपल्या जाऊच्या पप्पांना कसं काही द्यायला भेटते ना.
स्वीट व्हिडिओ काढ, स्वीट व्हिडिओ काढ.
मला नाही आवडत ते व्हिडिओ व्हिडिओ. 5 मिनिट लो.
मी आहो ना.
बघ बघ, चाप्टर बघ.
नाही नाही, कोणची का? हा मना 50 जाम दे ना, 100 टक्का.
खोटा केले यो, खोटा केले.
काका, मी मोठी मावशी आहे.
ले 20 की चाली आ गया.
इकडे कुठे खाली पाय ना जोर ना.
ले 50 का 20 रुपये चाली आ गया.
झाले.
उचल गं तू.
छोटी भरली.
आला की साडी एक्सचेंज. बस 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 आवराला चाप्टर लोका.
ही खायची.
खायची प्रत्येक जण जायचं.
मस्त संडे रविवारी मटण आणायचं आणि पिळायचं.
हो हो, टेन्शन घेऊ नका. कुठे गेली ताई? कुठे गेली ती मोठी ताई?
हे काम
कुठे गेली यांची?
ताई कुठे ती?
ए, ती मोठी ताई.
मटन आणतं मटन.
ए ताई, इकडे ये ना. अगं पार्टी घे की.
ये ना.
चला.
या या रिटर्न या.
हे काय? अगं ये ना.
नाही खाईत मी.
नाही नाही नाही, पुरणपोळीचं द्या ना त्यांना पहिले जेवण. इकडे आणा मटण, इकडे आणा ताट. ताई बसा. या इकडे, या इकडे.
मी जस्ट घरात आल्याव, जाम थकल्या गाईस ना. आता मी वाजल्यान 10:30 वाजलं ना. तर दाखव घराला दाखव गाईसला. 10:17 झालं गाईस.
दिसणार नाही, दिसणार नाही मोबाईल.
चला आता गाईस ना, मी आता मस्तपैकी हातपाय धुता ना झोपताव ना. मी माझा ब्लॉग आता इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आता माझे नवीन नवीन ब्लॉग येईल गाईस. हां, चला, बाय बाय, गुड नाईट.